कोल्हापूर येथील शिवाजी तंत्र विद्यालय आणि औद्योगिक शाळा यांच्यामार्फत अल्पमुदतीचे रोजगारक्षम अभ्यासक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या माध्यमातून दहावी पास झालेल्यांसाठी नोकरीची संधी प्राप्त होणार आहे. यासाठी या औद्योगिक केंद्राचे प्राचार्य महावीर बहिरशेट यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या अभ्यासक्रमात प्रवेश घ्यावा असे आवाहन केले आहे.
या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त यावर्षी महाराष्ट्रातील महाराष्ट्र शासनाने एक अभिनव प्रकल्प हाती घेतलेला आहे. तो म्हणजे पंच्याहत्तर हजार महाराष्ट्रातल्या गरजू आणि गरीब आणि आवश्यक असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना, विद्यार्थ्यांना किंवा गरजू नागरिकांना विविध कोर्सेसचे प्रशिक्षण महाराष्ट्रातल्या चारशे एकोणीस I T I आणि एकशे सदुसष्ट तंत्रविद्यालय यामधून राबवण्यात येणार आहेत. हे कोर्सेस अल्पमुदतीचे आहेत, शॉर्ट टर्मचे आहेत. हे कोर्सेस संपूर्ण महाराष्ट्रात आयोजित केले जात असून पहिला कोर्स आहे मेकॅनिकल विषयाशी संबंधित फिटर फॅब्रिकेशन, त्यामध्ये फॅब्रिकेशन विषयक आणि फिटरच्या यंत्र विद्युत यंत्र अभियांत्रिकीविषयी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तसेच दुसरा कोर्स आहे इलेक्ट्रिकल ब्रॅ ब्रँचशी संबंधित आहे, इलेक्ट्रिक डोमेस्टिक इलेक्ट्रिशियन सोल्युशन. या कोर्समध्ये घरगुती उपकरणांची दुरुस्ती, डोमेस्टिक अप्लायन्सेस ही शिकवली जाणार आहेत. हे साधारणतः कोर्स सहा महिने दररोज दोन ते तीन तास या या पद्धतीने चालू राहतील. तर या शहरातील सर्व सन्माननीय नागरिक, त्यांचे पाल्य आणि विद्यार्थी आणि गरजू होतकरू विद्यार्थी यांना माझं या संस्थेचा प्राचार्य या वतीनं आवाहन आहे की जास्तीत जास्त सर्वांनी या प्रशिक्षणाचा फायदा घ्यावा.